Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी एकजुटीचा पेसा भरती झालीच पाहिजे, पाहिजे, झालीच पाहिजे. अरे तीर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आज आपण जर बघितलं तर वीस दिवस उलटून गेलेला आहे. पेसा संवर्ग भरतीसाठी या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करत होते आणि या ठिकाणी आता मोर्चा चालू आहे. आपण त्या ठिकाणी बघितलं तर लकी भाऊ जाधव आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत. काय सांगाल भाऊ, आज विसावा एकविसावा दिवस चालू आहे, सरकार आपली दखल घेत नाही का, काय म्हणाल?
सुस्तारासारखं एक झोपलेलं सरकार आहे, एक गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. आदिवासी न्याय देऊ शकत नाही, निष्काळजीपणे काम करणारं, आदिवासींसाठी अपयशी ठरणारं सरकार आहे. त्यामुळं एकवीस दिवस झालं ऊन वारा पाऊस सोसत हे आदिवासी मुलं त्यांच्या तेरा जिल्ह्यातील सतरा सव्वा जे पात्र उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती आदेश जाणून बुजून मान्य सुप्रीम कोर्टाने कुठला आदेश न देता जाणून बुजून नोकरीपासून वंचित ठेवण्याचं कारस्थान आहे. त्यामुळे आज एकविसाव्या दिवशी पूर्ण राज्यभर गावबंदी, तटबंद्या सर्व करण्यात आलेल्या आहेत आणि आरोग्य सेवा वगळता सर्व पेसा कामामध्ये सर्व कार्यालय शासकीय बंद आहेत. जर आज गोल क्लब मैदानापासून आदिवासी विभाग, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय होतं.
मोर्चा कुठून कुठे जाणार?
आज चक्काजाम आंदोलन आहे पूर्ण राज्यभर. जर आज मिंदे फसवणूक अजितदादांनी दखल घेतली नाही, त्यांच्या कोणत्याही मंत्र्याला, संत्र्याला, कार्यकर्त्याला आदिवासी भागात फिरू दिला जाणार नाही आणि होणाऱ्या परिणामाचे मिंदे सरकार राहील. जर आम्हाला फसवायचं काम करत असेल आदिवासी सरकार तर येणाऱ्या कार्य होणाऱ्या परिणामास हे सरकार असेल. आणि इथून पुढे आदिवासीवरती अन्याय करताना त्यांनी विचार केला पाहिजे आणि आदिवासी भागात मिंदे अजितदादांनी फिरताना विचार करावा. या देशाचे मालक आदिवासी आहेत. आमचे सत्तावीस आमदार, चार खासदार हे गुलाम आहेत पक्षांचे, ते आदिवासींचा न्याय मिळू देऊ शकत नाही. त्यामुळे आमच्या आमदार खासदारांचं त्या शासनाचा निषेध करतो.
धन्यवाद लकी भाऊ. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठी घोषणाबाजी आहे. जे उपोषण करत आहेत ते गेल्या एकवीस दिवसापासून या ठिकाणी तग धरून आहे आणि अशा प्रकारच्या बॅनर, अशा प्रकारच्या घोषणा घेऊन थोड्याच वेळात हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालय नाशिक या ठिकाणी पोहोचणार आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. पोलीस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस व्हॅन आहेत आणि अशा प्रकारे हा मोर्चा आता आता जिल्हा जिल्हा परिषद कार्यालयात धडकणार आहे. आता या मोर्चा हा जो आहे तो आदिवासी विकास भवनकडून निघालेला आहे आणि त्या ठिकाणी समाधानकारक उत्तरं दिली गेली नाही असं लकी जाधव यांचं म्हणणं आहे. आणि आता ते संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारे चक्काजाम आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आता थोड्याच वेळामध्ये जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी हा मोर्चा जाणार आहे. आपल्यासोबत काही अजून कार्यकर्ते आहेत, त्यांच्या पण प्रतिक्रिया आपण जाणून घेणार. काय सांगाल तुम्ही कुठून?
पाळलं नाही आणि हे आजचं मनुवादी सरकार आपल्या आदिवासींना डावलण्याचा प्रयत्न जो करत आहे तो हाणून पाडण्याचं काम आम्ही संघटना आणि आदिवासी मिळून करत आहोत. आणि त्या हा प्रयत्न आम्ही जोपर्यंत या मुलांना, या आदिवासी पेसा क्षेत्रातील जे सतरा संवर्गातील आदिवासी मुलं आहेत यांच्या नोकऱ्या मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा प्रयत्न करणार आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचं जे काम आहे ते आम्ही पूर्ण जिद्दीने करणार. आणि हा जसा इंग्रजांचा आम्ही अन्याय मोडून काढला होता आपल्या आदिवासींनी, तसा या मनुवादी सरकारचा सुद्धा अन्याय आम्ही मोठ्या हिमतीने मोडून काढणार, हे आमचं आव्हान आहे आणि आम्ही करून दाखवणार. जय आदिवासी.
नक्कीच आपण जर बघितलं तर मोठ्या घोषणेने हा परिसर दुमदुमून गेलेला आहे आणि पोलीस बांधवांचा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, पोलीस बंधू या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मोठ्या काटकसरीने ते आपल्या कर्तव्य या ठिकाणी पार पाडत आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हा मोर्चा नाशिक अ, अ, आदिवासी विकास भवन हे- या ठिकाणाहून निघालेला आहे. आता थोड्याच वेळात जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा धडकणार आहे आणि सरकार या मोर्चेकऱ्यांचं कसं अ, समर्थन करतं आणि काय उपाययोजना करतं हे देखील ब- बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
झालीच पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.